veer Nayak, विदर्भातील प्रत्येक बातम्या.
रुग्णांच्या पाहणीसाठी आलेल्या डॉक्टर रवी भूषण यांच्यावर प्राणघातक हल्ला, तीन आरोपींना अटक. अमरावती जिल्हा सामान्य रुग्णालय इर्विन कर्तव्यावर येथे असलेल्या डॉक्टर रवी भूषण यांच्यावर डॉक्टर रवी भूषण 10 ते 15 इसमांनी प्राणघातक हल्ला चढविला. मारहाणीचा हा सर्व घटनाक्रम रुग्णालयातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यांमध्ये कैद झाला आहे. या प्रकरणी डॉक्टर रवी भूषण यांनी सिटी कोतवाली पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली आहे. त्या आधारे पोलिसांनी 10 ते 15 जणांविरुद्ध खुनाचा प्रयत्न, शासकीय कामकाजात अडथळा, जमाव जमवून हल्ला चढविणे, मारहाण तथा धमकीचा गुन्हा नोंदविला. सिटी कोतवाली पोलिसांनी त्यापैकी तीन आरोपींना अटक केली आहे. रुग्णालयात येथे ऑन कॉलवर असलेले डॉक्टर रविभूषण हे गंभीर असलेल्या रुग्णांच्या भेटीसाठी आले होते. याचवेळी रुग्णालयात भरती केलेला पेशंट आसिफ अली, अशरफ अली यांना रुग्णालयात पाहण्यासाठी आलेल्या 10 ते 15 इसमांनी रुग्णालयात गर्दी केली होती. डॉक्टर रविभूषण आपल्या घराकडे जाण्यासाठी आपल्या दुचाकीवर बसताच पाठीमागून एका इसमानं त्यांना थापड मारली. त्यानंतर सोबत असलेल्या सर्व जमावानं देखील त्यांच्यावर हल्ला चढवत त्यांना मारहाण केली. या मारहाणीत डॉक्टर रविभूषण यांचे टी शर्ट देखील फाडण्यात आलेत.